नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS.
संगम या ठिकाणी हा आठवडे बाजार भरलेला आहे आणि या आठवडे बाजारात आपण जनतेचा कौल घेणार आहोत की जनतेला कुठला उमेदवार योग्य वाटतो किंवा महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यातील कुणाच्या योजना चांगल्या वाटतात किंवा योग्य वाटतात, कोणतं सरकार हे सत्तेवर पाहिजे, कोणतं सरकार फेल झालं, महागाई, असे अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे असतील किंवा महायुती आघाडीने जे महायुतीने सरकारने जे जनतेसाठी केलेलं आहे ते योग्य आहे का, त्यामध्ये काय समस्या आहेत, या सर्वांविषयी आज आपण या बाजारात जाणून घेणार आहोत. आपल्याला आपलं गाव कोणतं? भानसेव. तर कुठला उमेदवार योग्य वाटतो तालुक्यात? हा? कुठे? अच्छा, म्हणजे तेच काय योग्य वाटतं बरं?
तो माणूस येतो जातो, पब्लिक राहतो.
हां, सर्व
विषय कोणती दवाखान्यात फोन केला तर आपण भेटतो आपल्याला.
हां, बाकी उमेदवाराविषयी काही बोलणार का तुम्ही? काय
बोलायचं त्यांचे विषय वेगळे बोलायचे, हे आपल्या उमेदवार उपयोगी नाही.
नेवासा विधानसभेसाठी आपल्याला कुठला उमेदवार योग्य वाटतो?
उमेदवार सध्या आता शंकरराव गडाख.
तेच काय योग्य वाटतं तुम्हाला?
शंकरराव गडाख काम चांगलं आहे सध्या.
म्हणजे पण लोकांच्या जनतेच्या किंवा विरोधकांच्या त्यांच्याविषयी काही तक्रारी आहेत की त्यांनी शेतकऱ्यांना फसवलं, भाव कमी दिला ऊसाला, अशा अनेक तक्रारी आहेत त्यांच्या. तर त्याच्याविषयी म्हणजे तुम्हाला काय वाटतं किंवा आता जे विरोधक आहेत, हा
तक्रारी राहणारच, तक्रारी आता विरोधात असतच कोणी, तक्रारी राहणारच आहे शेतकऱ्यांची.
हा, बाकी जे अजून विठ्ठल लंघे आहेत महायुतीकडून, महायुती सरकारने अनेक योजना दिलेल्या आहेत, तर ते उमेदवार कसे वाटतात तुम्हाला?
हा, युती लाडकी बहीणमुळं त्यांची पण हवा सध्या आहे.
हा, नाही नाही, मग याच्यामध्ये निकालाबद्दल काय वाटतं तुम्हाला नेवासा तालुक्यामध्ये?
या नेवासा तालुक्यामध्ये तिरंगी लढत होणार.
तिरंगी लढत आहेच, हे सगळ्याला माहिती आहे. निकाल कसा लागेल तुम्हाला काय वाटतं,
निकाल माझ्या मते शंकरराव गडाख येतील असं वाटतंय, पण एक मनामध्ये हे आहेच, काही तिरंगी लढत होणार, फणस लढत होणार आहे.
कशामुळे? हा हा, निश्चित सांगता येणार नाही.
त्याच्यामुळे नेमकी कोण येईल हा निश्चित सांगता येणार नाही, कारण कोळेकर खडका.
नाव काय म्हटलं तुमचं? गाव कोणतं? विधानसभा निवडणुका होत आहेत 2024च्या, यामध्ये तिरंगी लढत होत आहे नेवासा तालुक्यात. कदाचित प्रथमच तिरंगी लढत होत असावी. आपण जुने जाणते आहात आणि आपल्याला खूप मोठा अनुभव आहे. तर या लढतीमध्ये आता हे तीन उमेदवार आहेत, या तीन उमेदवारांचं गणित, हे निकालाचं गणित असेल किंवा निवडणुकीचं जे गणित असेल, याबद्दल जरा आपण सविस्तर सांगा, काय वाटतं आपल्याला?
नमस्कार.
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक 2024 सुरू झालेली आहे आणि विशेषतः अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुका हा अत्यंत नावाजलेला आणि प्रसिद्ध असलेला ज्ञानेश्वर महाराजांचा तालुका आहे. या ठिकाणी 2024 विधानसभा निवडणूक होत असताना मला असं वाटतं की आपण केंद्र आणि राज्य सरकार ह्या दोन्हीचा विचार केला पाहिजे, कारण केंद्र सरकारच्या विचारधारेशी जे विधानसभा मतदार असतील, सुसंगत असतील तर निधी येण्यासाठी मदत होते. विशेषतः या निवडणुकीच्या निमित्ताने समाज प्रबोधन झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना, कामगारांना, गोरगरिबांना यांचे काही जे प्रश्न असतील ते ऐरणीवर आले पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. आता आपण जो मुद्दा मांडला तिरंगी लढत, पण माझ्या मते ह्या मतदारसंघात सगळे मतदार हे सुज्ञ आहेत आणि आत्तापर्यंत कधीही तिरंगी लढत यामध्ये झालेली नाही आणि तशीच यावेळेस सुद्धा तिरंगी लढत होणार नाही, कारण मतं वाया घालायला लोक काही सुज्ञ युवक मतदार करणार नाहीत, तर ते दुरंगीच लढत करतील आणि दुरंगी लढतीमध्ये विशेषतः विठ्ठल भाऊ लंघे आणि गडाख यांच्यामध्येच लढत होईल आणि देवगावकरांचं काही यावेळेस फारसं काही मतदान मिळेल असं मला स्वतःला वाटत नाही.
आपलं नाव काय म्हटले सर, गाव कुठलं?
मी डॉक्टर अशोकराव ढगे, मी कृषी शास्त्रज्ञ आहे, राहणारा खेडले काजळे, आता प्रवरासंगममध्ये बाजारला आलेलो आहे.
ओके, धन्यवाद. नाव सांगा, गाव सांगा.
टेकाळे गोपीनाथ.
मोठे
गोपीनाथ तुकाराम टेकाळे.
आणि गाव?
नाव गाव कापूर.
या ठिकाणी तुम्हाला उमेदवार योग्य कोण वाटतं?
शंकरराव.
शंकरराव गडाख हेच का उमेदवार योग्य वाटतात तुम्हाला?
कामं केली, शैक्षणिक संस्था आहे.
पण त्यांच्यावर आरोप तुम्ही म्हणता काम केलेले आहेत. आता आज जर बघितलं आपण तर अनेक जण शंकरराव गडाख यांचं नाव घेतात, कामं केलेली, पण या ठिकाणी त्यांच्यावर अनेक आरोप येतात. आपण बघतो विरोधक त्यांच्यावर आरोप करतात की ते जिरवाजिरवीचं राजकारण करतात आणि शेतीमालाला भाव, आपलं ऊसाला भाव नाही दिला त्यांनी.
करणार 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 करणार.
हा? आरोप करणारे करणारच, पण मग ऊसाला त्यांनी 2700 रुपये भाव दिला, बाकीच्या कारखान्यांनी 3200, 3500, 3700 भाव दिला. हा? पण तुम्हाला निकाल काय वाटतं? निकाल काय वाटतं? शंकरराव. तालुका तुमचा कुठला? नेवासा तालुका. गाव?
गाव शिरसगाव.
नाव?
जालिंदर असणे.
जालिंदर असणे. तर आता या ठिकाणी तसं बघितलं तर तुमच्याच गावचे एक उमेदवार आहेत महायुतीचे, दुसरे उमेदवार ते बंडखोरी केली महायुतीतून आणि प्रहारमध्ये गेले, तिसरे उमेदवार महाविकास आघाडीचे. आणि या तीन उमेदवारापैकी कुठला उमेदवार योग्य वाटतो? तसंच त्याच प्रकारे का हे सरकार असेल, महायुतीचं सरकार आहे, महाविकास आघाडीचं सरकार आहे, शेतीमालाचा विषय, दुधाचा विषय, ऊसाचा विषय असेल, शेतीमाल जो आहे त्याला भावाविषयी काय आहे, कोणतं सरकार न्याय देऊ शकतं, याविषयी तुमची प्रतिक्रिया काय?
असं आहे, आमचा नेवासा तालुका हा बरं घ्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा बाहेरचे कारखाने 2700, 3000 2500 रुपये भाव देतो.
इकडं बसले असं तुम्ही या इथून जावा इकडं मध्ये नीट पहा मग मला सांगा.
आमचा कारखाना 2700 रुपये भाव देतो. मुळा सहकारी साखर कारखाना. आणि ज्ञानेश्वर कारखाना असेल, मुळा कारखाना असेल, त्यांनी आमच्या 500 रुपयाची लूट केली शेतकऱ्यांची. आणि लक्षण लागलं की काय करतात, कोट्यवधी रुपये उधळतात आणि शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव देत नाही आणि प्रस्थापिताला लोक कंटाळले.
अरे भाजी पोतं कोणाचं आहे तुमचं? का बोले.
म्हणजे यावेळेस प्रस्थापितांचा पराभव 100%.
पराभव 100%, 100% पराभव. आणि
याविषयी विजयी उमेदवार कोण होईल असं वाटतं?
विजय उमेदवार आणि काय साहेब, आता लाडकी बहिणीमुळं प्रत्येक आमच्या घरात दोन महिला असेल, आमच्या घरात दोन महिला असेल तर आम्हाला 7 दुणे 14, 15,000 रुपये आले.
खडीची भाजी कशी आहे रे भाऊ? हा?
आमचे विम्याचे पैसे आले, आम्हाला अनुदानाचे पैसे आले.
केवढ्याला आहे मेथी?
म्हणजे सर्व शेतकऱ्यांची दिवाळी अशी खुशीत झालेली आणि महायुतीला 100% महायुतीचा उमेदवार विजय होणार.
काय सरकारविषयी तुम्हाला काय वाटतं?
हा,
सरकार ने महागाई वाढवली का चांगलं सरकार आहे? लाडकी बहिणीविषयी
सरकार चांगलं आहे. माझं वय 50 झालं, कोणत्याच मुख्यमंत्र्याने एक रुपया दिला नाही. शिंदे सरकारनं मला 7,500 रुपये भेटले. माझी दिवाळी झाली आणि सिलेंडर फुकट भेटलं. आणि आमचा भाऊ असाच इजे हो, हेच परमेश्वराला विनंती आहे.
तालुक्यामध्ये तिरंगी लढत आहे, कुठला उमेदवार योग्य वाटतो?
उमेदवार एक आता गडाख साहेब.
गडाख साहेब तेच काय योग्य वाटतं बरं?
संस्था आहे, सगळं पाठबळ आहे.
नाही नाही, संस्था आणि पाठबळ आहे म्हणून ते योग्य वाटतात का?
नाही नाही, शेतकरी काम करते ना आडानडीला.
हा, काय काम काय सांगता येतील, काय काम करतात?
काय काय बी बँकेचं काम म्हणा, प्रकरण म्हणा काही.
हा हा हा, म्हणजे एक कामाचा माणूस तालुक्यात कामाचा माणूस आहे, काम होतात म्हणून ते योग्य वाटतं. इतर उमेदवारांकडून अशा प्रकारचे काम होत नाही. हा, अजून काही सांगता येईल?
दिगंबर जगन्नाथ
गाव कोणतं तुमचं?
मुकेंद्र.
काय तुम्हाला तुमचा आज एवढा मोठा अनुभव दिसतो, काय वाटतं कोणते उमेदवार चांगले वाटतात तुम्हाला नेवासा तालुक्यात?
नेवासा तालुक्यात शंकरराव गडाख.
हेच काय योग्य वाटतात बरं?
यांचं काम आहे 5-10 वर्ष.
काय काय काम सांगता येतील का काही थोडेफार?
भरपूर रस्त्याचे काम आहे, ऑफिसचं काम आहे, सहकार.
हे जे बाकीचे दोन उमेदवार आहे, या उमेदवारांविषयी काय वाटतं तुम्हाला?
काय आता यांचं पापई झाली, हो इकडं तो तिकडं, यांचं पांगापांगी झाली दिवस.
नाही नाही नाही, पण त्यांचे म्हणजे काही काम वगैरे किंवा त्यांनी तालुक्यात काही रोजगार दिला वगैरे असे या दोन उमेदवाराविषयी काही
काय काही कामच नाही काही यांच्या तालुक्यात.
म्हणून तुम्हाला तेच योग्य उमेदवार वाटतात. आणि निकाल कसा लागेल, काय लागेल, काय वाटतं तुम्हाला?
शंकरराव गडाख 50 ते 60 हजार मतांनी विजयी.
आणि गाव
राहणार गोसेगाव, गोसेगावचे नंदुरबार ग्रुप आहे.
हा, या तालुक्यामध्ये आता निवडणुका होत आहेत, तुम्हाला माहित असेल.
हा, माहिती आहे ना.
तर याच्यामध्ये आता तिरंगी लढत झालेली आहे, तर याच्यामध्ये कुठले उमेदवार योग्य वाटतात तुम्हाला?
हा, आपले माशालचीच वाटत ती.
कशामुळे का योग्य वाटतात बरं?
त्यांनी
त्यांच्यावर तर अनेक आरोप आहेत, विरोधक आरोप करतात, तालुक्यात आरोप होतो त्यांच्यावर.
आज विरोध विरोध आरोप करायचा दुसरा असतं ना, पण त्यांनी आमच्या गावात सुधारणा केलेली, रस्ता केलेला आहे, हे केलेलं आहे. विरोधक नाव ठेवणारच राहते.
आमदारांचं काम काय असतं की विकास कामं करणं, रस्ते करणं किंवा हा हा सार्वजनिक जे प्रश्न असतात ते प्रश्न करणं किंवा तालुक्यात जर रोजगार देणं, तालुक्यातले MIDCचा डेव्हलपमेंट करणं.
हा हा, रस्ते करणे, गावाची सुधारणा करणे. हा हा हा, रोजगार आणणे.
पण आज आपल्या MIDCची दुर्दशा आहे खूप. नेवासा तालुक्यातली MIDC पांढरीच्या पुलावर नेलेली आणि तिथं कंपन्या नाही आलेल्या, दुर्दशा झालेली त्याच्याबद्दल.
हा, ते तर आहेच म्हणा, पण ते आणायला
हा, तर तुम्हाला निकाल काय लागेल, काय वाटतं तुम्हाला?
फक्त आमचं एक दोन मिनिटं बोलायचं.
आता निकाल जनतेच्या हातात राहतं, आपलं काय जनता.
नाही नाही, जनतेच्या हातात आपण कौल घेतो, एक अंदाज घेतो की तुम्हाला काय वाटतंय तिघामध्ये कोण विजयी होईल?
हा, आता आता
तिघांनी माणसं फिरवलेले आहेत, सांगा ना
या इकडं पब्लिक आहे ना, पब्लिक पण घ्या.
माणसाचं आता
हा,
होय.
माणसाचं असं राहतं, पब्लिक आहे का खाणार, तू इकडून खाणार राहते, मत एकाला त्यांना राहते. आमचं ते हे आता माशाल्लाची फक्त.
माशाल्लाह.
हा,
हा हा, तर या ठिकाणी आणखीन गर्दी झालेली आहे, आपण विचारूयात आणखीन काय वाटतं तुम्हाला. नमस्कार, काय काय वाटतं इथं या ठिकाणी कोण?
नमस्कार. एकंदरीत आजपर्यंत या तालुक्यातले जेवढे नेते आहेत यांनी पूर्ण शेतकऱ्याला वेठीस धरलेला आहे.
हा,
आम्ही भाव नाही, बाजार भाव नाही, शेतकऱ्याच्या मागं कोणी उभा नाही. त्याच्यामुळं ऐन टायमाला कोण कोणता कसा पक्ष येईल हे काय आम्ही आता नाही सांगू शकत, पण तरी पण
नाही नाही, तुम्हाला आता तिरंगी लढत आहे. तिरंगी लढतीमध्ये तीन उमेदवार आहेत. महाविकास आघाडीकडून शंकर गडाख आहेत, महायुतीकडून विठ्ठल लंगे आहेत, प्रहार पक्षाकडून म्हणजे बंडखोरी केलेली बाळासाहेब मुरकुटे आहेत.
हा
आता यांनी सगळ्यांनीच पक्ष बदललेले आहेत, हे कोणीच असे एकमेव एकनिष्ठ पक्षातले नाही, तर सगळ्यांनीच पक्ष बदलले.
हा हा आता याच्यामध्ये विशेष असा आहे, आता
पण याबद्दल शेतीमालाबद्दल तुम्हाला काय वाटतं? दुधाचे भाव असतील, कांद्याचे भाव असतील,
यांनी शेती हा एकदम एकदम मेटाकुटकळीस आलेला आहे. आता सध्याला बाजार भाव जेवढं पिकवलं त्याच्यापेक्षा डबल खर्च आहे, हमी भाव भेटत नाहीये शेतकऱ्याला, वीज वेळेवर नाहीये, किराणा मालाचे भाव आकाशाला भिडले. त्याच्यामुळं ऊसाच्या भावाबद्दल ऊस जसा कारखाना गेल्यानंतर, कारखान्यात ऊस गेल्यानंतर कारखाना भाव ठरवतो, जाहीर जाहीर कोणी करत नाही भाव.
ऊसाच्या भावाबद्दल काय बोलणार? नाही नाही, आज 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 बाहेर बघितलं आपण, बाहेर सांगली, सातारा, आपल्या शेजारी बघितलं लोणी कारखान्याचे आज 3000च्या पुढे भाव दिलेला आहे, 3200, 3500, 3700, आपल्याकडे 2700 रुपये भाव आहे.
हा हो, आता याच्यामध्ये कसं आहे, हा पण ते
याच्याबद्दल काय म्हणणार तुम्ही?
2700 भाव ठीक आहे, पण त्याच्यामध्ये ना ज्यावेळेस ऊस शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऊस तोडायला येतो त्यामध्ये शेतकऱ्याला एकरी 5,000 पासून तर 8,000 ते 10,000 पर्यंत तोडीवाल्याला पैसे द्यावे लागतात.
आणि ड्रायव्हरला किती पैसे जाते? आणि ड्रायव्हरला किती पैसे जाते?
ड्रायव्हरचा जेवण खर्च वेगळा राहतो. हा खर्च जर कारखाने उचलला तर शेतकऱ्याला हे परवडू शकतं. आणि दुसरी गोष्ट, ऐका ऐका ऐका, शेतकऱ्याच्या वेदना आहेत, हे सगळे हे राजकारणापासूनच सुरू झालेले आहेत व्यथा शेतकऱ्याला.
नाही नाही, मग आज शेतकऱ्याच्या एवढा व्यथा वेदना आहे. हा,
तर आता नेवासा तालुक्यामध्ये जे सत्ताधारी आहे हाच पक्ष मला वाटतं आता सध्याला येण्यासारखा आहे, कारण कारखानदारी तुमची बांधील शेतकऱ्याला त्याचे आश्वासन ते काही पाळत नाही, कोणी पाळत नाही.
मग ते भाव देतील का शेतकऱ्याला, न्याय देतील का?
आता निवडणुकीपुरते सगळे हा म्हणतील, नंतर मग बाकीचे आले का कोणी भेटत नाही, 5-5 वर्ष परत कोणाची गाठ घेत नाही.
काय करत आले बाजारात तुम्ही? बारीक आले नाही.
अशी ही परिस्थिती सध्याला नेवासा नगर जिल्ह्यामध्ये आहे.
मग नाही नाही, तुम्हाला जर असं वाटतं की सत्ताधारी पण न्याय देत नाही, दुसरे दोन उमेदवार आहेत ते पण हे होत नाहीत, न्याय देत नाहीये, मग यावर तुम्हाला पर्याय काय वाटतो आता?
आता नाविलाज असतो, नाविलाज असतो बर का, नाविलाजा वास्तव.
सर तुमचं झालं, मला बोलायचं बरं का.
आता ज्यांच्या हातात कारखानदारी आहे, सत्ता आहे, ह्याच लोकांना मग ते गडाख साहेब असतील, आणखीन कोणी असतील, तर यांनाच हे कौल मिळेल असा माझा अंदाज आहे.
नाही, कौल मिळेल म्हणजे या दोघांच्या म्हणण्यात तिसऱ्याचा लाभ होईल असं तुम्हाला म्हणायचंय किंवा असं वाटतंय?
होईल भाऊ सर, होईल ना सर, होईल होईल, होऊ शकतं.
हा, त्याच्यामध्ये होऊ शकतं ना साधारणतः, त्याच्यामध्ये ना विठ्ठलराव लंघे निघू शकतो.
राईट, मी सुद्धा सांगू राहिलो म्हणून त्याच्यात होणार.
नेवासा मतदारसंघामध्ये आपल्याला उमेदवार योग्य कोण वाटतो?
शंकरराव गडाख साहेब.
शंकरराव गडाख हेच का योग्य वाटतात? कारण त्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप होतात, आता खूप आरोप होतात, विरोधक खूप येतात. आता विरोधकांमध्ये काय झालेलं आहे, पहिले सगळे एकत्र होते, आता विरोधकांमध्ये दोन गट झाले, परंतु त्यांनी शंकरराव गडाखांवर आरोप केलेले की ते जिरवाजिरवीचं राजकारण करतात, खोटे गुन्हे दाखल करतात किंवा उसाला भाव देत नाही, शेतकऱ्यांची फसवणूक केली, असे अनेक आरोप आहेत विरोधकांचे.
विरोध आरोप करणारच, विरोध आरोप करणारच, कारण ते ना विठ्ठल लंगेला लाल दिवा दिला, स्वतःच्या पुतण्याला दिला मी, विठ्ठलरावला लाल दिवा दिलता, तर त्यांनी गद्दारी केली गडाख साहेबासंग. मुरकुटे त्यांच्या वरच मोठा जीवावर मोठा झालेला आहे. तरी गडाख साहेबच बहुमताने येणार, जवळजवळ विरोधकांचे डिपॉझिट जप्त होणार. शंकरराव गडाख लाखोनी लीड घेणार शंकरराव गडाख साहेब.
हे तेच विजयी होतील असं तुम्हाला विश्वास आहे का?
हो.
असं वाटत नाही का महायुतीने आता लाडकी बहिणीची योजना आणली होती त्यामुळे महायुतीचे जे उमेदवार आहेत ते विजयी होतील असं वाटत नाही?
अहो, लाडक्या बहिणीला
किंवा बाळासाहेब मुरकुटे प्रल्हाद जनशक्ती वसूल लढतात, त्यांच्या मागं जन म्हणजे मोठा लोकसमूह आहे किंवा सहानुभूती मिळते आहे असं लोक म्हणतात, ते विजयी होतील?
1.5 दिले, पण 3000 रुपये दिली. शेंगदाणा तेलाचे भाव, सगळ्या भाव, किराणाचा भाव वाढला. 1500 दिले पण 3000 वसूल केले. लाडक्या बहिणी हुशार झाल्यात. दुधाला सुद्धा भाव कमी आहे. दुधाचे भाव सुद्धा कमी केलेत सरकारने.
आता तुम्ही म्हणताय की तेलाचे भाव वाढले, दुधाला भाव नाही, मग प्रश्न हा आहे, या तालुक्यातला शेतकरी फसवला गेलाय, त्याला 2700 रुपयेच भाव दिला, मुळा कारखाना असेल, ज्ञानेश्वर कारखाना असेल, याच्याबद्दल तुमचं काय सांगणार?
अहो, सगळ्याला अनुदान भेटले कारखान्याला, सरकारने मुळा कारखान्यालाच अनुदान डावलेलं.
तुम्हाला म्हणजे आता या तिरंगी लढतीमध्ये असं गणित काय वाटतंय की कुठले उमेदवार हे का विजयी होतील, शंकरराव गडाख हेच का विजयी होतील?
शंकरराव का काम आहे त्यांचे, तालुक्यामध्ये भरपूर काम आहे. रोड आहे, रस्ते आहे, सभा मंडप आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडले, पाणी पाट पाण्याचा प्रश्न आहे, त्यांनी सगळ्या मार्गी लावले शेतकऱ्यांचा.
अनेक कामं या ठिकाणी विकास कामं त्यांनी केलेलं आहे, त्यामुळं शंकरराव गडाख हेच विजयी होतील या निवडणुकीमध्ये असा कौल त्यांनी दिलेला आहे. नेवासा तालुक्यामध्ये आपल्याला योग्य उमेदवार कोण वाटतात?
आम्हाला योग्य उमेदवार शंकरराव गडाख.
ते शंकरराव गडाख हेच का योग्य वाटतात तुम्हाला?
त्यांची संस्था आहे आणि आमचे शिक्षण संस्था आहे, कारखाने.
नाही नाही, संस्था असल्या म्हणून काय आलं, संस्थेमध्ये तर ते डोनेशन घेऊनच किंवा फी घेऊनच मुलांना शिक्षण देतात, ते तर फ्रीमध्ये तर शिक्षण भेटत नाही,
अहो अहो, पहिलं आमच्या नेवासा काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं.
कॉलेज काढले, शिक्षण संस्था काढली, हा कारखाने काढले, म्हणून त्याच्यामुळे आमचं ऊस लागली.
हा हा, म्हणजे एक प्रकारे विकास केला त्यांनी. हा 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 हा
बॅकवॉटरचा भाग असतो
हा हा, शिक्षण संस्था, कारखाने वगैरे काढून त्यांनी त्या प्रकारे विकास केला.
हा हा.
परंतु ठीक आहे, आज शेतकरी संघटना असतील किंवा जे विरोधक आहेत हे काय म्हणतात की शिक्षण संस्था किंवा कारखाने हे एक प्रकारची दुकानदारीची, हे त्यांचे दुकान आहेत, ते दुकानं त्यांचे चालवतात. या ठिकाणी कारखाना काढला, शेतकरी त्यांना ऊस देतो, पण त्या ऊसाला भाव हा 2700 रुपयेचा असते ते त्यांनी जाहीर केलेला आहे आणि बाकीच्या कारखान्यांनी 3200 3500 रुपये जाहीर केला.
पण आजपर्यंत मी शेतकऱ्यांना फसवलंच नाही. जे असेल ते भाव क्लिअर, रिकव्हरी प्रमाण.
विरोधकांचा आरोप, शेतकऱ्यांचा आरोप आहे ना, विरोधकांचा शेतकऱ्यांचा आरोप,
मग आता विरोधक ते शब्द बोलणार.
भाव दिला नाही ना ऊसाला,
भाव दिला ना, भाव कोण म्हणते रिकव्हरी.
2700 रुपये दिला, बाहेरच्या कारखान्यात 3500 रुपये, 3200.
हा, मग त्यांच्या रिकव्हरी तशी असते.
आता गुजरातच्या लोकांना शिव्या देतात किंवा गुजरातच्या नेत्यांना शिव्या देतात, पण गुजरातमध्ये 4500 रुपये भाव भेटतो ऊसाला टनाला.
अहो मला काय म्हणायचं, हा मग आपलं सोलापूरमध्ये भाव जादा आहे, त्याला रिकव्हरी जादा आहे त्याला.
सोलापूरमध्ये भाव जास्त आहे आणि नेवाशात कमी आहे. सोलापूरमध्ये भाव जास्त आहे, नेवाशात कमी आहे. मग सोलापूरचा ऊस गोड आहे, नेवाशातला कडू आहे का?
हा, मग रिकव्हरीचा प्रश्न नाही, रिकव्हरी हा रिकव्हरी जे जादा असेल त्याला ते भाव
रिकव्हरी. परंतु या ठिकाणच्या नेवाशातल्या शेतकऱ्यांनी काय झालं, काही शेतकऱ्यांनी काही ऊस इथं दिला मुळा ज्ञानेश्वरला आणि काही ऊस लोणीला पाठवला, बाहेर पाठवला, तर त्या ऊसाला भाव जास्त भेटला, मग ती रिकव्हरी जास्त लागते नाही तर कमी लागते.
हा आता हे काय काय कारखाने तसे, पण भाग पाहून कोल्हापूर या साईडला जे रिकव्हरी जादा आहे तसे आपल्या भागात नाही.
नाही नाही, हाच ऊस काही ऊस इथं दिला, काही ऊस बाहेर दिला शेतकऱ्यांनी, त्याची रिकव्हरी जास्त लागली, त्याला जास्त भाव भेटला, पण तो इथं कमी भाव भेटला.
हा
याच्याबद्दल काय सांगा?
याच्याबद्दल काय फसवणूक जरी असली पण क्लिअर भाव आहे.
ही फसवणूकच आहे ना,
आणि पैसे काय काय नाही नाही काय काय आता आमच्या डोक्यात 5% नेला होता, अजून
म्हणजे फसवणूक असली तरी भाव क्लिअर आहे.
हा,
5 वर्ष असे लोक पैसे नाही, हे क्लिअर आहे म्हणजे
बर बर बर. या ठिकाणी निकालाची काय शक्यता वाटते तुम्हाला? निकाल कसा लागेल?
हे गडाख साहेब
का बरं, का लागतील तेच तेच का लागतील?
ते का लागते याला कारण ते दोन फळी झाले.
दोन फळी झाले म्हणून.
हा, तर मग टक्कर मोठी झाली.
आणि जर झाल्या नसते, दोन फळी झाल्या नसत्या तर टक्कर मोठी झाली असती. आता इकडून महाविकास आघाडी यांचं तिकीट फिक्स होतं, पण हे दोघं जे आहेत या दोघात योग्य उमेदवार तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाने कोणाला तिकीट द्यायला पाहिजे होतं?
जे नाही
मग त्यांना तर तिकीट मिळालेलंच आहे, पण तुम्हाला असं वाटतं का हा मुरकुटेंनी उभं राहायला नव्हतं पाहिजे, दुरंगीच लढत व्हायला पाहिजे होती एका सीट.
मग मुरकुट्यानं उभा नव्हतं राहिलं. हा, मग टक्कर चांगली.
पण जर समजा असं तुम्हाला वाटतं का भाजपाने मुरकुट्यांना फसवलं किंवा मुरकुट्यांना तिकीट द्यायला पाहिजे होतं असं काही?
आता ते वर्ष लेवल आपण काय सांगणार
हा हा. आता लंगेला तिकीट मिळालं, तुम्हाला असं वाटत नाही का एका सीट लढत होईल का तिरंगीच लढत होईल या दोघात मत?
हा, असं आहे मुरकुट साहेबाचा जे जनसंपर्क आहे त्यांचे मानणारे लोक त्यांना मतदान करतात आणि लंग्याचे जे माणसं त्यालाच मतदान करतात.
हा हा,
त्याच्यामुळं हे दोघांचे
म्हणजे याचं महायुतीचंच मतदान डिवाइड होणार, दोन ठिकाणी होणार.
दोन ठिकाणी
आणि प्रवरासंगमच्या बाजारामध्ये आपण आहोत. कस काय तुमचा काय व्यवसाय कसा आहे, काय
एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित चालू आहे व्यवसाय? बाकी सरकारविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे? सध्याचं जे सरकार आहे त्याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
सरकार सध्या आता चालू आहे,
नाही पण तुम्ही खुश आहेत सरकारविषयी का नाराज आहे?
तर नाराज आणि खुश दोन्ही पण आहे. <laughs> आहे का नाही?
म्हणजे कसं काय, कशाबद्दल नाराज आहे, कशाबद्दल खुश आहे हे तर सांगा.
तर खुश म्हणल्यावर लाडकी बहीण योजना आहे. आणि नाराज म्हणजे आता कसे आहे, शेतीमालाला भाव नाही किंवा आता सोयाबीनचे भाव काय आहे, 4000 रुपये. सोयाबीनला खर्च किती आहे, भरपूर खर्च आहे. कापसाला बी भाव नाही म्हणावा, दुधाला भाव नाही. तर थोडेफार
म्हणजे शेतीमालाबद्दल तुम्ही नाराज आहेत. फक्त एक लाडक्या बहिणीची योजना जर बघितली तर तेवढं त्याच्याबद्दल तुम्ही खुश आहेत, लाडक्या बहिणी खुश आहेत. एकंदरीत आपण जर आता नेवासा तालुक्याचं जर चित्र बघितलं तर या ठिकाणी तिरंगी लढत होत आहे. काय वाटतं तुम्हाला या तिरंगी लढतीमध्ये कोणाचा विजय होईल?
विजय आता निश्चित सांगता येत नाही, तिरंगी लढत असल्यामुळं सांगू शकत नाही.
संभ्रम निर्माण झालेला आहे तिरंगी लढतीमुळे.
संभ्रम
म्हणजे गडाख येतील, मोठं बलस्थान आहे,
ते सांगू शकत नाही ना, पहिलं तरी सांग.
लाडक्या बहिणींचं मतदान हे महायुतीला होईल, त्यामुळे गडाखांचं मतदान तुटेल त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे सांगता येत नाही, असा संभ्रम तुम्हाला वाटतोय आहे का नाही?
हा, आता ते दिवशी हा,
आणि बाकी तसं बघितलं तर जनता मुरकुटेंच्या मागे पण भरपूर आहे, त्यामुळे मुरकुटे येतील किंवा लंगे येतील किंवा गडाख येतील असा संभ्रम तुम्हाला निर्माण झालेला आहे.
लाडकी बहीण योजनेमुळे आता एकनाथ शिंदे सभा झाली त्या दिवशी, तर सभेला पब्लिक भरपूर होती त्यामुळे
हा, सभेला पब्लिक भरपूर होती, पण तिथं आरोप झाला पब्लिक 500 रुपये रोजानी आणली होती म्हणून.
आता ते आपण नाही सांगू शकत आहे का नाही?
हा हा, नाही विरोधकांनी काय झालं ते विरोधकांनी व्हिडिओ सोडले होते सोशल मीडियावर की 500 रुपयांनी पब्लिक आणली होती, त्याच्यामुळे गर्दी झाली असं.
आता आपण आता आता इलेक्शन आरोप प्रत्यारोप होत राहणार खरं.
हा हा बाकी तुम्हाला असं वाटत नाही कोणाचा विजय होईल, काय होईल, असं काही अंदाज वगैरे?
मग आता ते विजय विजय नाही सांगू शकत राव. आता राजकारण एवढं खालच्या लेवलला चाललं का देव सोडणार लोक राजकारणात.
हा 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 राजकारणात देवाला सोडलं नाही.
आता शनी हा हा मग थोडं देवाला, थोडं आपण हिंदू आहे, हा देवाला बाजूला सोडून थोडं तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला ना, आहे की नाही?
हा, बरोबर आहे, बोला. बाजूला ठेवायला पाहिजे होतं देवाला.
खरं आहे की नाही?
हा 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 विकासाच्या मुद्द्यावर कोणीच बोलायला तयार नाही.
देवाला मध्ये घेऊन राहिले शनी देव आपले.
हा, म्हणजे एकमेकावर चिखलफेक चालली फक्त, का यांनी एवढी सेटलमेंट केली, त्यांनी तेवढी सेटलमेंट केली.
हा, सेटलमेंट सोडून
देवाला मध्ये घेता येत, शब्दा घेता येत आणि याला लोक कंटाळली.
हा थोडं
हा, विकासाच्या मुद्द्यावर राजकारण व्हायला पाहिजे, बरोबर.
थोडं विकासाच्या मुद्द्यावर राजकारण व्हायला.
आणखी बाकी काय बोलणार?
बाकी काही नाही, एकदम ओके. इलेक्शन सगळ्यांनी सगळे प्रवरासंगम.
गाव गाव कोणतं तुमचं नाव काय?
माझं नाव ज्ञानेश्वर रामभाऊ उगले. पाण्याचा काही विषय नाहीये. माझं नाव ज्ञानेश्वर रामभाऊ उगले, मी राहणार चौका प्रवरासंगम. आणि 20 तारखेला मतदान आहे, कोणाला मतदान करा विषय नाही, पण 100% मतदान करा, आहे का नाही?
ओके, धन्यवाद. पण मतदान हा झालं झालं. अब काय ही गर्दी. आपण आज आलेलो आहोत यांच्या दुकानात. यांच्याकडे अनेक योजना आहेत, लाडक्या बहिणीसाठी योजना आहेत. आज आपण त्यांचा कौल घेऊ. नेवाशेची जनता जी आहे या प्रवरासंगमच्या बाजारात यांच्याकडे पण अनेक योजना आहेत सरकार सारख्या. आता हे सरकारच्या योजनेविषयी नाराज आहेत, खुश आहेत की
आम्ही सरकारच्या योजनेविषयी खुश पण आहे आणि नाराज पण आहे. कारण काय आहे का सरकार कोणतंही येऊ पण सर्वसामान्यांचे कामं करा व्यवस्थित आणि असे निवडून द्या लोकांना की एक सरकार सगळ्या एक एक सरकार झालं पाहिजे, म्हणजे सर्वांचे कामं व्यवस्थित होतील.
शेतीमालाबद्दल
हा, आणि शेतीमालाबद्दल शेतींना भाव योग्य द्या, शेतकऱ्यांना चांगला भाव हमी भावींना ठरवून द्या.
उमेदवार कोण वाटतो तुम्हाला? उमेदवार कोण योग्य वाटतो?
आता उमेदवार आमच्या इथे ना लंगे पाटील आहे आणि गडाख पाटील आहे, दोन्ही पण
नाही, योग्य कोण तुम्हाला निवडून कोणाच वाटतं, कोण निकाल येऊन?
योग्य आपल्याला भाजपच निवडून यायला पाहिजे, हे योग्य आहे.
पण भाजप नाही इथं आता, भाजप संपवला नाही. याच्यामध्ये 3 जणांचं सरकार आहे एकत्र. मग याच्यामध्ये तुम्हाला आता आपल्याकडं तालुक्यामध्ये, नेवासा तालुक्यामध्ये भाजपाचा उमेदवार नाही, सेनेचा उमेदवार आहे.
आणि हे सरकार हे आता हे तीन तिघ
दोन्ही सेनेचेच उमेदवार आहेत आणि एक तिसरा बंडखोर मुरकुटे आहेत. याच्यापैकी 3 पैकी तुम्हाला काय वाटतं, कोणाचा निकाल, 3 उमेदवारापैकी कोणाचा विजय होईल असं तुम्हाला वाटतं? गडाख, मुरकुटे, लंगे.
एका बंडखोरामुळे एक जणाचा फायदा होईल, हे ध्यानात ठेवा.
म्हणजे दोघा तिसऱ्यांचा लाभ होईल,
हा, दोघा तिसऱ्याचा लाभ होईल भांडणात.
म्हणजे गडाखांचा विजय होईल.
हा, आणि आपल्या देशाच्या एकतेसाठी हे भाजप हे सर्वश्रेष्ठ आहे आणि सर्वांचे काम व्यवस्थित करा, हे एवढीच आमच्यासाठी विनंती.
सर्व माझ्याकडे आज आपल्याला यांनी सांगितलं आहे की देशाच्या एकतेसाठी आणि देशाच्या मजबूतीसाठी भाजप हे सर्वश्रेष्ठ आहे, परंतु नेवासा तालुक्यामध्ये दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होणार आहे, अशी प्रतिक्रिया आज आपल्याला नेवाशाच्या जनतेने दिलेली आहे.
बॅग.
नाही बाई अक्का, विचार करा पक्का आणि बॅगवर
बंद.
भारी बॅग घ्या 100 रुपयाला. सेल सेल सेल. कोणती बॅग घ्या 100 रुपयाला. मोठे मोठे बॅग घ्या 100 रुपयाला. लाडकी बहीण योजना तुम्ही पण घ्या आणि शेजारीला पण सांगा, 100 रुपयाला बॅग. नाही बाई अक्का, विचार करा पक्का आणि बॅग वर मारा शिक्का. कोणती बॅग घ्या 100 रुपयाला. बा बा बा, काही गर्दी.
आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.